तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास आहे का? गुडघ्यांमध्ये वेदना होत आहे का? गुडघ्यांमध्ये त्रास होत आहे का? गुडघ्यांमध्ये सूज येत आहे का? गुडघ्यांमधील कॅल्शियमचं प्रमाण कमी झालं आहे का? डॉक्टरांनी गुडघ्याचं ऑपरेशन करण्याचं सांगितलं आहे का? गुडघ्यांमधील गादी खराब झाली आहे, गादी फाटली आहे, रोजचे पेनकिलर्स आणि स्टेरॉइड्स खाऊन इंजेक्शन्स घेऊन तुम्ही थकले आहात का? तर हा व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला असा एक आयुर्वेदिक नुस्खा सांगणार आहे, जो तुम्ही घरेलू उपचार जर केला तर तुमची गुडघेदुखीतून सुटका होणार आहे. नमस्कार, मी doctor Azhar Sayyad, Sai Seva clinic, advance Ayurveda and chiropractic therapy centre, आयुर्वेदिक व नैसर्गिक उपचार केंद्र, सावेडी, अहिल्यानगरच्या माध्यमातून मी गेल्या 5 वर्षापासून पेशंटची रुग्णसेवा करत आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर 100 ग्रॅम सफेद मुसळी, म्हणजे याला आपण मराठीमध्ये पांढरी मुसळी असंही म्हणतो, 100 ग्रॅम सफेद मुसळी तुम्हाला घ्यायची आहे. त्याची तुम्हाला मिक्सरमध्ये पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यासोबतच तुम्हाला 100 ग्रॅम साबुदाणा घ्यायचा आहे. या साबुदाण्याचं देखील तुम्हाला पावडर तयार करून घ्यायची आहे. या दोन्ही पावडर म्हणजे सफेद मुसळी आणि साबुदाणा या दोन्ही पावडर जर तुम्ही एकत्र केल्या आणि रोज सकाळी रोज संध्याकाळी तुम्ही एक एक चम्मच जर दुधासोबत हे पावडर जर सेवन केली मित्रांनो, तर तुमच्या गुडघेदुखीमध्ये हा खूप चांगला रिझल्ट देणार आहे. तर पेनकिलर्स आणि स्टेरॉइड्स खाऊन तुम्ही जर थकले असाल तर हा उपाय नक्की करा. यातून तुमची गुडघेदुखीची 100% तुमची मुक्तता होईल. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.